राहुल गांधी, तुम संघर्ष करो. पवार साहब, तुम संघर्ष करो. उद्धव साहेब, तुम संघर्ष करो. महाविकास आघाडीचा.
काँग्रेस व महाविकास आघाडीने मोदी सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. मोदी सरकारने केलेली कृती ही लोकशाहीवरील हल्ला असून केंद्रातील भाजप सरकार लोकशाहीला पायदळी तुडवीत विरोधी पक्षाच्या 147 खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहातून बाहेर काढते. ही बाब निषेधार्ह असून 147 खासदारांना निलंबित करून त्यांच्या अनुपस्थितीत महत्त्वाची विधेयके संसदेत पारित करण्यात आली. नवीन विधेयक आणून चक्क सरन्यायाधीशांना त्यातून वगळण्यात आले. केंद्रातील सरकारने मनमानी कारभाराचा कळस गाठला असून मोदी लोकशाहीचे मूल्य पायदळी तुडवीत आहेत. देशातील लोकशाही, संविधान व घटना कायम राहावी म्हणून रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढा देणार असल्याचे सांगून राहुल बोदरे यांनी मोदी सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त केला. यावेळी गांधी लढे थे गोरों से, हम लढेंगे चारों से, भारतीय संविधानाचा विजय असो, हम नहीं डरेंगे, हम नहीं झुकेंगे, हल्ला बोल, जुल्मी जब जब जुल्म करेगा, सत्ता के हथियारों से चप्पा चप्पा गूंज उठेगा, इनकलाब के नारों से, या इत्यादी प्रकारची प्रचंड घोषणाबाजी यावेळी भाजपा मोदी सरकारच्या विरोधात करण्यात आली. बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष आमदार राहुल बोंद्रे, शिवसेना उबाठाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, chikhli शहर काँग्रेसचे अध्यक्ष अतहरुद्दीन काजी, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष रवी तोडकर, शिवसेनेचे श्रीराम झारे, शहर काँग्रेसचे कार्याध्यक्ष निलेश अंजनकर, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विकास लहाने, शहराध्यक्ष रिकी काकडे, बाजार समितीचे सभापती डॉक्टर संतोष वानखेडे, माजी सभापती डॉक्टर सत्येंद्र भुसारी, नंदू कराड, कपिल खांडकर, नगरसेवक आशिफभाई, हाजी रऊफभाई, दीपक खरात, राजू रज्जाक, गोकुळ शिंगणे, राहुल सवडतकर, सचिन शेटे, जाकीरभाई, कैलास खराडे, खलील भगवान, बाळू साळूक, डॉक्टर अमोल लहान, मिलिंद पालवे, राजिक कुरेशी, अब्रार भगवान, मलिक जामदार, गोपाल मस्के, विजय निकाळजे, राजिकभाई, शेखर देशमुख, कैलास जंगले, व्यंकटेश रीन, मस्के सर, मुनाफ खान, साहिल खान, सय्यद नदीम, हुसेन खान यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
भारतीय संसदेच्या इतिहासातलं एक अत्यंत काळं पान. या अधिवेशनामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये तब्बल 147 खासदारांचं निलंबन इंडिया आघाडीच्या करण्यात आलं. सरकारनं प्रचंड मोठी हुकुमशाही या पद्धतीने या देशामध्ये लादण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. 147 खासदारांचं निलंबन हे या देशातलं ऐतिहासिक निलंबन आहे आणि असं करून हे भाजपाचं सरकार, मोदी सरकार या देशामध्ये अघोषित अशी आणीबाणी आणू इच्छितं. काल परवा संसदेमध्ये अत्यंत महत्त्वाची विधेयकं ही या 147 खासदारांच्या अनुपस्थितीमध्ये पारित करण्यात आले, बिना चर्चेने पारित करण्यात आले आणि अशा पद्धतीनं अत्यंत महत्त्वाचे विधेयकं पारित झाले. त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं विधेयक म्हणजे या देशातला मुख्य निवडणूक आयुक्त जो आहे त्याची जी नियुक्ती असती ती पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सुप्रीम कोर्टचा मुख्य न्यायाधीश, न्यायाधीश हे करत असतात. पण आता नवीन विधेयक आणून त्यातून सरन्यायाधीशांना वगळण्यात आलं. अशा पद्धतीनं 147 खासदारांच्या अनुपस्थितीमध्ये विधेयक पारित करण्यात आलं. अशा पद्धतीनं अनेक विधेयकं पारित करण्यात येत आहेत. मोदी सरकार हे या देशामध्ये जी लोकशाही आहे तिचे मूल्य पायदळी तुडवत आहे आणि आज महाविकास आघाडीच्या वतीनं, आमच्या इंडिया आघाडीच्या वतीनं याचा निषेध आम्ही सगळे मिळून, आमचे सर्व सहकारी पक्ष मिळून आम्ही इथे करत आहोत. या देशामध्ये लोकशाही कायम राहावी, या देशातली घटना, या देशातली संविधान जे आहे ते कायम राहावं म्हणून आम्ही आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही संघर्ष करत राहू.
13 डिसेंबरला 5-6 जण संसदेमध्ये घुसले आणि त्या ठिकाणी त्यांनी अश्रुधूर त्या ठिकाणी फोडला. मग आता मागील संसदेला कुठंतरी धोका आहे, तिथं असुरक्षित आहे म्हणून नवीन संसदेवर हजारो कोटी रुपये खर्च करण्यात आले. मग तिची सुरक्षा कोण भेदली आणि त्या ठिकाणी ते लोक कसे घुसले याची चौकशी करण्यासाठी ज्यावेळेस खासदार मागणी करतात, त्यांना पासेस कोणी दिल्या, ते आले कसे, कशासाठी आले, त्यांचा हेतू जाणण्याकरता ज्यावेळेस सरकारला प्रश्न उपस्थित करतात त्यावेळेस तातडीनं या सर्वच खासदारांचा आवाज दाबला गेला पाहिजे, लोकशाहीचा आवाज दाबला गेला पाहिजे म्हणून त्यांना त्यांनी सस्पेंड केलं. निलंबित केल्यानंतर आजही संपूर्ण देशामध्ये या अघोषित आणीबाणीला विरोध म्हणून सगळ्याच ठिकाणी निदर्शनं केले जात आहे. आम्ही सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी सरकारचा निषेध करतो आणि त्वरित त्यांचं निलंबन मागं घ्यावं. या मोदीजींची दादागिरी ही अघोषित आणीबाणी या ठिकाणी संपुष्टात यावी म्हणून जनतेनं जागरूक व्हावं अशाही प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो.